नमस्कार, जय महाराष्ट्र. खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याविषयी विशेष कौतुक करावं अशी मनात माझी इच्छा जरी असली तरी ते नेहमी असं काही कर्तव्य करत असतात किंवा असं काही त्यांचा निर्णय असतो की ज्यामुळे साधू संतांना, महंतांना, महात्म्यांना त्यांचं कौतुक करावं वाटतं. त्याचं कारण काय, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा प्रत्येक निर्णय आणि त्यांचं प्रत्येक वाक्य ते नेहमी खरं करून दाखवत असतात. खरं तर आज सकाळपासून काही मेसेजेस, काही फोटो, काही निमंत्रण माझ्याकडे आली. ते असं म्हटलं होतं की दिनांक सात तारखेला दौंडजवळ जो काही कत्तलखाना नियोजित आहे त्याचं बांधकाम सुरू आहे. खरं तर सगळ्यांना आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की वारीच्या वेळी ज्यावेळी मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केली होती की आपण वारीच्या अनुषंगाने बैठक घेणे घेणं अपेक्षित आहे. सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक घेतल्यानंतर त्यावेळी संत श्री बंडातात्या कराडकर आणि समस्त हिंदुत्ववादी संघटनांनी मागणी केली होती की दौंडच्या इथे प्रस्तावित कत्तलखाना जो आहे त्या कत्तलखान्याचं बांधकाम किंवा त्याला दिलेली परवानगी जी काही आहे ती तात्काळ रद्द व्हावी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे मुळात मी काय म्हणत असतो की धर्मवीर आनंद दिघे यांचे पटशिष्य आहेत. धर्माविषयी कधीही तडजोड ते करत नाहीत, हिंदुत्वाविषयी कधीही ते मागे पुढे पाहत नाही. एकदा दिलेला शब्द म्हणजे तो शब्द असतो. मुख्यमंत्री महोदयांनी त्या भर सभेमध्ये साधू संतांच्या समोर साधू संतांच्या साक्षीने शब्द दिला होता की दौंडचा कत्तलखाना मी होऊ देणार नाही. तरीसुद्धा काही लोकांनी आग्रह करत काल परवापासून काही फोटो माझ्याकडे व्हायरल झाले की आम्ही आंदोलन करणार आहे कारण की अद्यापही कत्तलखाना रद्द झाला नाही. मुख्यमंत्री आपल्या शब्दाचे कायम पक्के आहेत. त्यांनी त्या दिवशी शब्द दिला होता की दौंडचा कत्तलखाना होऊ देणार नाही. तरीसुद्धा काही लोकांनी संभ्रम निर्माण केला, काही मनात धास्ती होती की बांधकाम झालं इमारतीचं पुढे काय होणार आणि मग ते सगळं त्या कत्तलखान्यात जे रक्त असेल ते माता इंद्रायणीच्या पात्रात किंवा चंद्रभागेच्या पात्रात ते तिथून पुढे प्रवाहित होईल. असं सगळं सांगणे बाबांनो, कृपया चुकीची माहिती कुणीही पसरवू नये. नगरपरिषद कार्यालय दौंड यांनी प्रधान सचिव यांना सादर केलेला हा अहवाल आहे. यात त्यांनी स्वच्छ म्हटलंय की मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशानंतर तात्काळ ते बांधकाम किंवा तिथलं जे काही मान्यता होती ती रद्द करण्यात आली आणि त्यानंतर तिथे जे काही बांधकाम सुरू होतं ते बांधकामसुद्धा मला वाटतं की जानेवारी महिन्यापासून बंद आहे आणि त्याचे हे लेखी आदेश आहेत. त्यामुळे काहीतरी सरकारविषयी वेगळा संभ्रम पसरवायचा आणि जे मुख्यमंत्री गोमातेला राज्यमातेचा दर्जा देतात, जे मुख्यमंत्री गोमातेविषयी दिवसाला काहीतरी आपण तिला अनुदान दिलं पाहिजे म्हणून शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, सर्वसामान्यांना गायी सांभाळता आली पाहिजे याकरता तो मुख्यमंत्री दिवसाला पन्नास रुपये अनुदान देतो, तो मुख्यमंत्री कसा काय कत्तलखाना देण्याकरता परवानगी देऊ शकेल? त्यामुळे काहीतरी संभ्रम निर्माण करण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांच्या कर्तव्याचं किंवा मुख्यमंत्री घेत असलेल्या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे. अनेकांच्या पत्नी त्यांचं काम मला वाटतं की पचलेलं नाही आहे, त्यांना ते सहन झालेलं नाही आहे, त्यामुळे काहीतरी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. मुख्यमंत्री महोदय आपल्या शब्दावरती पक्के आहेत, ठाम आहेत आणि त्यांचा शब्द म्हणजे तो अखेरचा असतो. दौंड इथे कुठल्याही प्रकारचा कत्तलखान्याचं बांधकाम किंवा मान्यता देण्यात आलेली नाही आहे आणि तसा काय प्रकार घडत असेल तर अधिक त्याची सखोल चौकशी करून संबंधित जे कोणी याच्यामध्ये काही हस्तक्षेप करतायत त्या अधिकाऱ्यांवरती देखील तात्काळ कठोरात कठोर कारवाई करून त्यांना निलंबित करण्यात येईल. हे मी आपल्या सगळ्यांना मुख्यमंत्री महोदयांच्या शिवसेना पक्षाचा आध्यात्मिक क्षेत्राचा प्रमुख या नात्यानं सांगतोय. त्यामुळे बाबांनो, कुठल्याही भूलतापांना, कुठल्याही मेसेजेसना आणि कुठल्याही सोशल मीडियावरच्या जे काही संदेश फिरत आहेत त्यांना बळी न पडता मुख्यमंत्र्यांवर आता विश्वास ढळू देऊ नका. ते आपल्या सगळ्यांच्या हितासाठी आहेत, कर्तव्यासाठी आहेत आणि हिंदुत्वाचं रक्षण करणारे आहेत. त्यामुळे निश्चित मला असं वाटतं की सात तारखेचा जो काही आंदोलनाचा मोर्चा होता तो आपण अभिनंदनाचा मोर्चा म्हणून करूयात. मी स्वतः त्या ठिकाणी मुख्यमंत्री मोदयांच्या वतीने येणार आहे आणि हा जो काही निर्णय सगळा झाला याची सखोल माहिती आपल्याला देणार आहे, आपल्या सगळ्यांना देणार आहे. सध्या तूर्त इतकंच. धन्यवाद.